नमस्कार शेतकरी बंधूंनो, गेल्या काही दिवसांमध्ये आपल्याला तुरीच्या बाजारभावात मोठ्या प्रमाणात घसरण झाल्याचे दिसत आहे. ऐन शेतकऱ्याचे तुरीचे पीक आल्यानंतरच बाजारभाव घसरतात, यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसून येत आहे. परंतु आता सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी शेतकऱ्यांसाठी समोर आली आहे, ती आता आपण पाहणार आहोत. त्याआधी जर का आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. शेतकरी बंधूंनो, तुरीची शासकीय खरेदी करण्यासाठी केंद्र सरकारने मंजुरी दिली असून शेतकऱ्यांनी आपली ऑनलाईन नोंदणी करणे गरजेचे आहे. यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपली नोंदणी करावी असे आवाहन करण्यात आले आहे, कारण सध्या नवीन तुरीची आवक बाजारात वाढली असून सध्या खुल्या बाजारात सरासरी 7100 बाजारभाव मिळत आहे. आता सोयाबीनप्रमाणे तुरीच्या शासकीय खरेदीसाठी पणन महासंघाने केंद्र सरकारला मागणी केली होती आणि ती केंद्र सरकारने मंजूर केली आहे. आता शासकीय खरेदी नाफेड मार्फत केली जाणार आहे, त्यामुळे खुल्या बाजारातील तुरीचे भाव वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांना तुरीला चांगला भाव घ्यायचा असेल त्यांनी आपली तूर हमी भावाने सरकारला विक्री करण्याचे नियोजन करावे. त्यासाठी आपल्याला ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. खुल्या बाजारात रेट कमी असतात, त्यावेळी शेतकऱ्यांनी बळी न पडता हमी भावाने सरकारला तूर विकल्यास शेतकऱ्यांना त्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. याचे आणखी एक कारण असे आहे की सरकारकडे पाहिजे त्या प्रमाणात तुरीचा साठा कमी आहे, त्यामुळे सरकारला सुद्धा तुरीची खरेदी मोठ्या प्रमाणात करावी लागणार आहे. नवीन तूर बाजारात आल्याने आणि आवाक्याचा दबाव वाढल्याने खुल्या बाजारातील भाव हा हमी भावापेक्षा कमीच राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला फायदा करण्यासाठी आपली तूर सरकारला हमी भावाने विक्री करावी. गेल्या वर्षी जानेवारी अखेरीस तुरीला 10,000 रुपयाचा दर मिळत होता, परंतु आताची परिस्थिती तुरीचे भाव घसरलेले आहेत. परंतु मार्च अखेरीस तुरीचे भावात 9,000 ते 9,500 पर्यंत जाण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. कारण कर्नाटक, उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये तुरीला बदलत्या वातावरणाचा फटका बसल्याने तुरीची आवक कमी होणार असल्याने तुरीचे भावात तेजी येणार अशी आशा शेतकऱ्यांमध्ये आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.